मित्र हो, काही दिवसांपूर्वी मी आपल्याला म्हटलं होतं वारं फिरतंय आणि devendra fadnavis यांच्यासाठी काहीतरी शुभ संकेत घडतायत. devendra fadnavis मुख्यमंत्री होणार की एकनाथ शिंदे मुख्यमंत्री होणार याच्याबद्दल सट्टा बाजारामध्येही सट्टा चालू आहे आणि राजकीय चर्चा बाजारांमध्येही चर्चा गरम झालेल्या आहेत. आता आज यावेळेला आता आपण जो हा व्हिडिओ शूट करतोय त्यावेळेला उद्धव ठाकरे हे तळ कोकणात आहेत, म्हणजे सिंधुदुर्ग जिल्ह्यात आहेत. आता सावंतवाडीला त्यांची सभा सुरू आहे आणि टाईम महाराष्ट्रावरून आपण ती सभा लाईव्ह दाखवतोय. हे सगळं एका बाजूला घडतंय आणि दुसऱ्या बाजूला काय घडतंय तर येणाऱ्या काळामध्ये devendra fadnavis राज्याची सूत्र आपल्या हाती घेणार आहेत. हे मी आपल्याला काय सांगतोय असा प्रश्न आपल्याला पडू शकेल, पण ते वास्तव आहे आणि ते वास्तव एका बाजूला आहे. दुसरीकडे रवींद्र चव्हाण हे सिंधुदुर्गमध्ये किंवा हे कोकणामध्ये डिवाइड आणि रूलचा फॉर्म्युला लावून स्वतःचं आणि भाजपचं यश उंचावण्याचा प्रयत्न करतायत. हे सगळं मी आपल्याला सांगतोय, आपल्याला असं वाटत असेल की हे काय सांगतायत, याला काय आधार आहे किंवा हे कशामुळे असं अचानक बोलायला लागलेत, हे आपल्याला वाटू शकतं. पण आपण कुठेही जाऊ नका, काही क्षण थांबा, मी आपल्याला एक धक्कादायक गोष्ट दाखवणार आहे. नमस्कार मित्र हो, मी राजेश कोचरेकर आणि आपण पाहताय आपलं आवडतं न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. मित्र हो, मी आता आपल्याला एक ऑडिओ क्लिप दाखवणार आहे आणि ही जी ऑडिओ क्लिप आहे या ऑडिओ क्लिपमध्ये जे आवाज आहेत यापैकीचा एक आवाज महाराष्ट्र आणि देश ओळखतो आणि दुसरा आवाज जो आहे हा सिंधुदुर्ग जिल्हा किंवा कोकण किनारपट्टी ओळखते. यातला एक आवाज जो आहे तो devendra fadnavis यांचा आहे आणि दुसरा आवाज जो आहे Vishal Parab यांचा आहे, असं आपल्याला ही ऑडिओ क्लिप ऐकल्यानंतर लक्षात येऊ शकतो. पण हा आवाज देवेंद्र फडणवीसांचाच आहे किंवा हा आवाज Vishal Parab यांचाच आहे याची पुष्टी टाईम महाराष्ट्र करत नाही. त्यामुळे ज्यांचं ज्यांचं राजकीय आकलन किंवा राजकीय ज्ञान आणि ज्यांना ज्यांना आवाज, शब्द, माहिती याच्याबद्दल जाण आहे आणि जे त्याच्यावर काम करतात त्यांनी आपल्याला तो जसा समजेल तसा समजून घ्यावा. आता ती ऑडिओ क्लिप आपण ऐकूया.
हॅलो,
सर नमस्ते.
नमस्ते नमस्ते विशालजी, तुम्ही तयारी चांगली केली आहे, पण आपल्याला महायुती टिकवायची आहे, सरकार पुन्हा आणायचं आहे.
हो सर. हो सर.
अरे आम्ही लोक मंत्री मुख्यमंत्री झालो तर काही पुढे चांगलं होईल की नाही त्याच्या.
सर, तुम्हीच आम्हाला मुख्यमंत्री पाहिजे सर.
बस बस बस. तर मग तुम्ही जरा आमचं म्हणणं ऐका.
हो सर.
दीपक कसाही वागला असला, काही असलं तरी तुम्ही फॉर्म भरायचा नाही.
हो सर.
तुमची पुढची सगळी जबाबदारी माझी आहे.
बरोबर.
मी तुम्हाला नीट सेटल करतो.
हो सर.
वय पण तुमच्या बाजूनी आहे.
हो सर.
पुढची निवडणूक लढू, त्याच्या आधी तुम्हाला मी पूर्ण सेटल करतो.
हो सर.
हं?
सर, मी मध्ये मध्ये येऊन जातो.
हा तेवढं.
तुमचा तुम तुम्हाला भेटतो सर.
हा, या या.
मी तुमचा घरचा माणूस आहे.
हो या.
फक्त माझ्या चव्हाण साहेबांना खूप या केसरकरनी त्रास दिला आहे साहेब, खरंच सांगतो.
येस. मला मला कल्पना आहे, मला कल्पना आहे.
आणि हो.
पण आता काय आहे की क- चव्हाण साहेबांच्या आणि माझ्या भल्याकरताच हा निर्णय करायचा आहे आपल्याला.
हो सर, मी भरला तरी मी एकदा येऊन जाणार सर तुमच्याकडे पर्सनल.
बस. हा. नाही नाही, भर भरू नको, भरू नको, भरू नका, भरू नका.
हो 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 सर.
काय होतं बघा, ऐ- ऐका ना, काय होतं, भरून परत परत घेतला ना तर त्यातली ती मजा राहत नाही. मग ते काय होतं की मग समोर एखाद्याला जर आपण उपकृत करायचं ना, शंभर टक्के करा, अर्धवट नका करू.
बरोबर. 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 बरोबर सर.
त्यामुळे माझं म्हणणं काय की तुम्ही जाहीर करा की फडणवीस साहेबांनी मला म्हटल्यामुळे आणि चव्हाण साहेबांनी म्हटल्यामुळे मी हा निर्णय घेतोय.
हो.
मला हा मान्य नव्हता तरी मी हा निर्णय घेतोय.
बरं.
माझा पूर्ण विश्वास आहे की ते माझं पुनर्वसन करतील, मला योग्य ठिकाणी नेतील. मी पक्षाचा स- प्रामाणिक हे आहे.
बरं. बरं.
म्हणजे काय होतं, डोक्यावर म्हणजे समोरच्यावर मग उपकारच करायचे आपल्याला, तर पूर्ण केले पाहिजे, अर्धवट नाही करायचे.
बरोबर.
तर जरा थोडं तसं तसं करा. ऐका माझं, मी माझ्यावर सोडा ना, मी तुमचं सगळं बघितलंय.
सर, मला तुमचं काम स sir <laughs> Sir, मी तुमच्याबद्दल खूप आदर करतो सर.
You are a very promising person, you are very promising person. त्यामुळे तू बस.
आपले कराडचे भोसले साहेब पण माझे मित्र आहेत. तुमच्याबद्दल आम्ही खूप.
हो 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 हो.
फक्त आता काय आलं सर, दीप मी जर नाही राहिलो ना, म्हणजे आपल्यातला विषय सर, तर दीपकच्या ऐवजी ना राजन तेली उबाठा येऊ शकते सर सावंतवाडी.
येस. हो हो.
ही ॲक्च्युअल फॅक्ट आहे सर.
नाही नाही, आली, ऐकून घ्या ना, आली तरी जाऊ दे, काही चिंता करू नका.
बरं.
ते आपण आपलं पाहू. पण काय होतं की आपला आता काय तुमच्यावर इतका चव्हाणांचा रवीचा स्टॅम्प आहे की सगळीकडे रवी अडचणीत येतो.
बरं. हो सर.
मग आपल्या वरचे लोकांना हे लोक सांगतात रवीने माणूस उभा केलाय, उद्या रवीला चांगली आपली मिनिस्ट्री फिनिस्ट्री सगळी अडचणीत येते रवीची.
हो सर. हो. बरोबर.
आताच त्या सगळ्यांनी कंप्लेंट केली की कोकणामध्ये रवीने सगळे पॅरलल उमेदवार उभे केले आहे.
बरं.
त्यातनं काय होतं मग रवीचा बद्दल तिकडे वर इतके गैरसमज तयार होतात की सगळं म्हणजे मी त्याला प्रमोट करतो, मग हे लोक म्हणतात तुम्ही असं चुकीचं प्रमोट करता, तर त्याचा त्याचा थेट इफेक्ट रवीवर होतो.
बरोबर सर. साहेब साहेब हो हो सर, हो सर. आणि सर, चव्हाण साहेब बिचारे देव माणूस आहेत.
हो हो हो.
त्यांना राणे फॅमिलीने एवढा त्रास दिला ना, मी मी साक्षीदार आहे साहेब, साक्षीदार या सगळ्या गोष्टी.
मला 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 कल्पना आहे.
आणि
बा ही ही निवडणूक काढा नीट, त्यानंतर बघा मी कसं सगळं हातात घेतो आणि हातात देतो, तुम्ही बघा.
हो. हो हो सर, हो सर.
म्हणजे पूर्ण प्लॅन तयार आहे त्यात.
मी भेटतो सर, सर येऊन भेट भेट भेटतो सर मी.
आता हे सगळ्यांना आपल्याला आउट करायचं आहे. हो या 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 या.
हां, मी तुमच्या घरचा माणूस आहे सर, नक्कीच. हां, thank you sir.
Yes yes okay okay.
Okay sir, okay okay okay.
पाहिलं मित्र हो, हे काय आहे? तर हे आहे सिंधुदुर्ग हा जो जिल्हा आहे त्या जिल्ह्यातला एक मतदारसंघ आहे सावंतवाडी मतदारसंघ. या सावंतवाडी मतदारसंघातून शिक्षण मंत्री Deepak Kesarkar हे निवडणूक लढतायत आणि त्यांच्या विरोधात भाजपचं जिल्हाध्यक्षपद भूषवलेले पण आता शिवसेनेच्या उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या गटात गेलेले, कधी काळी devendra fadnavis यांचे पट्टशिष्य असलेले राजन तेली हे उमेदवारी तिथून लढवत आहेत. त्यांच्याबरोबर आणखी कोण आहे तर तिथे राष्ट्रवादीच्या असलेल्या अर्चना घारे या सुद्धा तिथून निवडणूक लढवत आहेत, ज्या शरद पवार गटाच्या आहेत, आणि त्याच बरोबरीने Vishal Parab हे निवडणूक लढत आहेत. गेल्या लोकसभेमध्ये राजन तेली यांनी Deepak Kesarkar यांच्या विरोधात निवडणूक लढवली होती आणि जवळपास एक चौदा हजारांनी त्यांचा पराभव झाला होता. आता या आपण जी ऑडिओ क्लिप ऐकली त्याच्यामध्ये devendra fadnavis यांनी त्यांना काय सांगितलं हेही आपण ऐकलं आणि त्या ऑडिओ क्लिप मधले devendra fadnavis असं सांगतायत की राज्याची सूत्र ही मी हातात घेणार आहे आणि मी तुला सेटल करेन, तू आत्ता अर्ज मागे घे आणि महायुतीला मदत कर किंवा महायुतीचा उमेदवार निवडून यायला पाहिजे याच्याकडे लक्ष दे, तुला भवितव्य आहे. पण याच Vishal Parab यांनी devendra fadnavis यांची अवज्ञा केलेली आहे. दोन तीन दिवसापूर्वी तिथे रवींद्र चव्हाण जे पालकमंत्री आहेत ते तिथे गेले होते आणि त्यांनी वेगवेगळ्या गटां तिथे काय झालंय, भाजपचे कार्यकर्ते विभागले गेलेत. कुठे विभागले गेले तर एक तर ते राजन तेलींकडे विभागले गेलेत आणि दुसरं म्हणजे ते Vishal Parab यांच्याकडे विभागले गेलेत. भाजपचा कार्यकर्ता हा Deepak Kesarkar यांचं काम करण्यामध्ये स्वारस्य राखत नाही किंवा रुची राखत नाही. आता याच ऑडिओ क्लिपमध्ये Vishal Parab यांनी आणखी एक खुलासा केलेला आहे, तो म्हणजे Deepak Kesarkar आणि नारायण राणे हे दोन लोक रवींद्र चव्हाण यांना त्रास देत आहेत. आपण ही क्लिप आता मी जसं आपल्याला म्हटलं तसं त्यानंतर ती पुन्हा एकदा आपण ऐकू शकता, आपल्याला कळेल की त्यामध्ये काय धक्कादायक गोष्टी आणि खुलासे केले गेलेले. आता या ठिकाणी जर आपण पाहिलं तर लोकसभेला नुकतीच जी लोकसभा घडली झाली त्या लोकसभेला तिथून नारायण राणे विरुद्ध विनायक राऊत यांच्यातला मुकाबला होता. या सावंतवाडी मतदारसंघामध्ये जर आपण पाहिलं तर साधारण विनायक राऊत यांना जी मतं पडली आहेत ती एक पंचेचाळीस हजार मतं पडली आहेत आणि त्याच्या समोर नारायण राणे यांना जी मतं पडली आहेत ती शहात्तर हजार मतं पडलेली आहेत. म्हणजे याच्यावरून आपण अंदाज बांधू शकतो की तिथे नारायण राणे यांना जी मतं पडलेली आहेत या मतांवरून जर Deepak Kesarkar किंवा एकनाथ शिंदे किंवा devendra fadnavis यांनी आडाखे बांधले असतील की राणेंना एवढी मतं पडलेली आहेत त्यामुळे ती केसरकरांनाही पडतील, तर मित्र हो ही आकडेवारी फसवी ठरू शकते. याचं कारण काय तर याचं कारण एक आहे, नारायण राणे यांचा असलेला ऑरा, त्यांची असलेली ही निवृत्तीच्या वाटेवर असतानाची निवडणूक आणि त्यासाठी राणेंशी ज्यांचा ज्यांचा परिचय आला त्या सगळ्यांनी राणेंना मदत केली. आता ती जी मदत आहे ती या निवडणुकीला म्हणजे विधानसभेला केसरकरांना होणार का, हा एक सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे. आणि दुसरं म्हणजे तिथून विशाल परब जे निवडणूक लढत आहेत, हे विशाल परब साधारण पंधरा ते सतरा हजार मतं घेतील असा राजकीय अंदाज आहे. तिथे जे काही ग्राउंड रिअलिटी जी काही मी समजून घेतली आहे, वेगवेगळ्या लोकांशी बोलल्यानंतर जे काही लक्षात आलंय ते पंधरा ते सतरा हजाराचे मालक विशाल परब ठरू शकतात, कारण ते प्रचंड काम करतायत. त्यांनी तुफानी व्यवस्था ही केलेली आहे निवडणूक यंत्रणेची. आपल्या प्रेक्षकांना लक्षात आलं असेल, मी विशाल परब यांच्या निवडणूक यंत्रणेबद्दल ज्या वेळेला बोलतोय त्यावेळेला माझा यंत्रणा हा शब्द अवतरण चिन्हात आहे आणि असे अनेक घटक आहेत की जे विशाल परब यांना मदत करतायत, तर ते प्रत्येक जण विशाल परब हे येणाऱ्या काळातलं एक अर्थपूर्ण नेतृत्व आहे म्हणून मदत करतायत. आणि याच सगळ्या गोष्टींचा जर आपण विचार केला तर आज तिथे उद्धव ठाकरे असताना या भागातून, या मतदारसंघातून धक्कादायक निकाल येऊ शकतो. पण हे होत असताना devendra fadnavis यांनी केलेला जो खुलासा आहे, अर्थात महायुतीचा प्रत्येक उमेदवार निवडून आला पाहिजे, हा जो देवेंद्र फडणवीसांचा पवित्रा आहे किंवा हा जो देवेंद्र फडणवीसांचा रोख आहे तो जर आपण पाहिलं तर ते महायुतीच्या उमेदवारालाच मदत झाली पाहिजे याचा हट्ट करतायत, याचा आग्रह करतायत. पण त्याच वेळेला ते हे सांगायला विसरत नाहीयेत की येणाऱ्या काळामध्ये राज्याची सूत्र ही फडणवीसांकडे असतील आणि अशा पद्धतीत महायुतीला मदत करणाऱ्या प्रत्येकाला ते सेटल करणार आहेत, प्रत्येकाचं ते कल्याण करणार आहेत. मग या सगळ्या गोष्टी घडत असताना विशाल परब हा जर अवज्ञा करणार असेल किंवा तो त्याने अर्ज मागे घेतलेला नाहीये, हा अर्ज मागे घेण्याच्या आधीचा व्हिडिओ आहे मित्र हो, आणि जर तो किंवा ऑडिओ आहे, जर त्याने अर्ज मागे घेतला नसेल तर आता devendra fadnavis यांच्या व्यक्तिमत्वामध्ये जो एक शिस्तप्रिय कार्यकर्ता आहे, मग तो संघाचा असेल, तो भाजपचा असेल, तो कधी गडकरींचा असेल, कधी मुंडेंचा असेल, कधी मोदींचा असेल, एकूणच काय तर तो कमळाचा असेल, पण या उमेदवाराकडून जर म्हणजे विशाल परब यांच्याकडून जर जे वर्तन घडलेलं आहे त्याच्यावर आता devendra fadnavis नेमकी काय कारवाई करणार किंवा त्याच्याबद्दलचा नेमका काय पवित्रा घेणार हे देखील तितकंच महत्त्वाचं आहे. आज उद्धव ठाकरे तिथे असताना, आता उद्धव ठाकरेंची सभा ही सावंतवाडीला सुरू आहे, त्यानंतर ती कणकवली आणि मालवण अशा तीन मतदारसंघांमध्ये उद्धव ठाकरेंची सभा होते. कोकण हा शिवसेनेसाठी खूपच संवेदनक्षम असा टापू आहे आणि याच भागातून कोकणी माणसाने जे प्रेम शिवसेनेला दिलं ते प्रेम मिळवण्यासाठी भाजप जंग जंग पछाडतोय. पण त्याच वेळेला विशाल परब सारखे जे काही नेते आहेत किंवा जे काही पदाधिकारी आहेत ते भाजपलाही डोळे वटारून दाखवायला कमी करत नाहीयेत. एका बाजूला ते फडणवीसांना सांगतायत की मी तुमच्या घरचा माणूस आहे आणि दुसऱ्या बाजूला ते आपला अर्जही मागे घेत नाहीयेत. याचा अर्थ फडणवीस काय काढणार हा एक सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे. आणि जर समजा अशाच पद्धतीत या व्हिडिओमध्ये जसं सांगितलं गेलंय की राणे आणि Kesarkar यांचा त्रास होतोय रवींद्र चव्हाणांना, तर रवींद्र चव्हाण यांनी दोन दिवसांपूर्वी जाऊन कार्यकर्त्यांना सांगितल्यानंतरही कार्यकर्ते जर ऐकत नसतील तर त्या नेत्याला नेता म्हणायचं की त्या कार्यकर्त्यांना निष्ठावंत आणि शिस्तप्रिय कार्यकर्ते म्हणायचं, हा देखील एक प्रश्न आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ आपण पाहिला. या व्हिडिओमध्ये आश्वासक आणि आक्रमक devendra fadnavis आपल्याला अनुभवायला मिळाले. मी आपल्याला पुन्हा एकदा सांगतो, या व्हिडिओतला, या ऑडिओमधला जो आवाज आहे किंवा या ऑडिओबद्दलची जी काही पुष्टी आहे ती टाईम महाराष्ट्र करत नाहीये. पण याच्यामध्ये ज्या दोन व्यक्तिरेखा आहेत त्या दोन्ही व्यक्तिरेखा आपापलं नाव घेतायत, एक दुसऱ्यांचं नाव घेतायत. याच्यावरून आणि आवाजावरून आपल्याला जे काही समजायचंय ते आपण समजून घेतलं असेल. मित्रांनो, हा संपूर्ण व्हिडिओ आपण पाहिला असेल तर तो लाईक करून शेअर करायला विसरू नका. आणि दोन हजार एकोणीसला Deepak Kesarkar विरुद्ध अपक्ष राजन तेली जे उभे होते त्यांनी चौदा हजार मतांनी फक्त त्यावेळेला केसरकरांनी विजय मिळवला होता. आता राजन तेली विरुद्ध Deepak Kesarkar असं घमासान आहे आणि त्याला फडणवीसांच्या शिष्योत्तमांचा एक वेगळा कंगोरा आहे. या सगळ्याबद्दल आपल्याला काय वाटतंय आपण आमच्या इनबॉक्समध्ये व्यक्त व्हा मित्रो. आणि हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर तो शेअर करा. असेच काही थेट, अचूक आणि बोल्ड व्हिडिओ पाहण्यासाठी आपण टाईम महाराष्ट्राला सबस्क्राईब करा. धन्यवाद.